नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत देशभरातल्या शेतकऱ्यांना मोठी भेट. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामासाठी तांदळाच्या किमान आधारभूत किमतीमध्ये प्रति क्विंटल एकोणसत्तर रुपयांनी वाढ. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी वीस पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद. जिल्ह्यातील तेरा बंधारे पाण्याखाली. धरणांचा पाणीसाठा करताना जलसंपदा विभागाला घ्यावी लागणार अधिक काळजी. नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांची B News कार्यालयाला सदिच्छा भेट. समन्वय, संवाद आणि प्रबोधन यातून जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचा विश्वास. हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथल्या जुन्या विहिरीची संरक्षक भिंत ढासळली. धोकादायक कुटुंबांचं केलं स्थलांतरण. आणि आद्य क्रांतिकारक आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील अग्रणी विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या चतुरस्त्र व्यक्तिमत्वाला उजाळा.